हे जे गवत आहे हे stylo आहे. शेळ्यांसाठी अतिशय उत्कृष्ट, प्रोटीन वीस टक्के, कमी पाण्यावर तग धरणारे. आणि हा जो आहे हा दशरथ घास आहे, हा पण कमी पाण्यावर तग धरतो, वीस टक्के प्रोटीन आहे, शेळ्या आवडीने खातात. हा माझा सर्व प्लॉट आणि हा शेडचा फोटो. शंभर बाय बावीसचं शेड आहे. शौर्य गोट फार्म, उपळाई खुर्द, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. हा सर्व वैरणीचं क्षेत्र सर्व ड्रीपवरती जोपासलेलं आहे. कमी पाण्यामध्ये येणारी लागवड केली आहे सर्व घासांची. दशरथ, stylo, शेवरी, सुबाबळ, सीओपीएस एकोणतीस. ह्या शेडच्या शेजारी सुबाबळीचा प्लॉट आहे. त्याच्या अलीकडे हिरवा दिसतोय तो द मेथी घासाचा आहे. शौर्य गोट फार्म, उपळाई खुर्द, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. अठ्ठ्याण्णव पन्नास चारशे बारा चारशे चव्वेचाळीस, डॉक्टर सतीश चव्हाण.